नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उंबराच्या झाडाची अशी एक वस्तू ही आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. ही वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवल्याने कधीही आपल्याला पैशाची कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, पैसा हा कायम टिकून राहतो. सोबतच घरात सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा नांदत असते. तर अशी कोणती वस्तू जी आहे तर ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर तुम्ही बघितलं असेल बऱ्याच जणांच्या दारी म्हणजे घराच्या बाहेर औदुंबराचं अर्थात उंबराचं झाड हे असतं. ज्या घरासमोर उंबराचं झाड असतं त्या घरावर साक्षात दत्तगुरूंची कृपा ही सदैव राहते. ते लोक अतिशय नशीबवान असतात की त्यांच्या घरासमोर किंवा त्यांच्या आजूबाजूला उंबराचं झाड आहे. आणि याच उंबराच्या झाडाची ही एक गोष्ट नेहमी आपल्या देवघरात ठेवल्याने पैसा आपोआप आपल्याकडे आकर्षित होतो. नशीब आपली कायम साथ देऊ लागते. सुख, समाधान आणि त्याचबरोबर चांगलं आरोग्यसुद्धा आपल्याला मिळत असतं. हा उपाय केल्याने आपल्या अनेक अडचणी या संपून जातात आणि साक्षात देवी लक्ष्मीची कृपासुद्धा आपल्यावरती होते. जर आपल्याला किंवा आपल्या घरात कसली बाधा असेल तर हा उपाय केल्याने ती बाधा, वाईट शक्ती ही सुद्धा नष्ट होते. त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील काही ग्रहदोष जे आहेत ते कमकुवत असतील तर ते सुद्धा दूर होऊन आपल्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच ही वस्तू आपण देवघरात ठेवली तर घरातील कलह, भांडणं, मतभेद यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घराच्या बाहेर जातात आणि आपल्याला मनशांती ही देखील मिळत असते. तर पहा, पुराणामध्ये एक गोष्ट सांगितली जाते, म्हणजे एक कथा सांगितली जाते आणि त्या कथेनुसार असं म्हटलं जातं की भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी नरसिंहाचा अवतार घेतला होता आणि हिरण्यकश्यपूने प्रल्हादला विचारले, कुठे आहे तुझा देव? तेव्हा प्रल्हादाने सांगितले की देव हा चराचरात आहे. त्याच क्षणी क्रोधित होऊन हिरण्यकश्यपूने शेजारी असलेल्या उंबराच्या झाडाच्या खांबावर लात मारली आणि त्याच क्षणी त्या खांबातून भगवान नरसिंह प्रगट झाले आणि त्यांची हिरण्यकश्यपूने पोट फाडून त्यांना ठार केले. परंतु हिरण्यकश्यपाच्या पोटामध्ये असलेल्या कालीकुंड विषामुळे भगवान नरसिंहाच्या नखांमध्ये खूप दाह झाला होता, म्हणजे खूप वेदना झाल्या होत्या. आणि तेव्हा पाहताच देवींनी जवळ असलेल्या उंबराच्या झाडाची फळे तोडली आणि त्या फळांमध्ये नरसिंहांना त्यांची नखं जी आहे तर ती खुपसायला लावली. आणि त्याचवेळी उंबराच्या फळातील जो रस असतो तर त्या रसांमुळे नखातील जी वेदना आहे तर त्या थांबल्या आणि प्रसन्न होऊन भगवान नरसिंहांनी उंबराच्या झाडाला आशीर्वाद दिला की त्या झाडामध्ये नेहमी त्यांचा आणि माता लक्ष्मींचा वास असेल. त्याचप्रमाणे महाराज नरसिंह सरस्वती यांना देखील भगवान नरसिंह यांचा अवतार मानले जाते आणि म्हणूनच या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आणि औदुंबर वृक्ष म्हणजे हे उंबराचं झाड जे आहे तर हा शुक्र ग्रहाचा कारक मानला जातो आणि शुक्र ग्रह हा धनसंपत्ती आणि ऐश्वर यांचा कारक मानला जातो. ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह हा मजबूत असतो त्याच्या जीवनात धन, ऐश्वर आणि संपत्ती याची कधीही कमतरता भासत नाही. आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा कमकुवत असतो त्या व्यक्तीला नेहमी अपयश येत असतं, त्या व्यक्तीकडे नेहमी दारिद्र्य आणि गरिबी हीच असते. यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्याकडेही पैसा टिकत नसेल, धनसंपत्ती ऐश्वर हे स्थिर राहत नसेल, लक्ष्मी तुमच्याकडे टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर तुम्हाला हा जो उपाय आहे ना, हा उपाय कोणत्याही शुक्रवारी किंवा गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत पांढऱ्या कलरच्या, त्यावरती हळद आणि कुंकू टाकून त्या तुम्हाला लाल पिवळ्या करायच्या आहेत. एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्या, त्यामध्ये दुहेरी लांब कापसाची वात लावायची. यानंतर एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, यामध्ये एक चमचाभर कच्चं दूध, त्याचबरोबर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल आणि हे पाणी घेऊन तुम्हाला हा दिवा त्याचबरोबर अक्षदा या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर ना जे पाणी आपण घेऊन गेलो आहोत ते पाणी तुम्हाला झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत ते जल अर्पण करायचं. आणि यानंतर ज्या आपण अक्षदा घेऊन गेलो आहोत वाटीमध्ये त्या अक्षदा सुद्धा त्यांच्या मुळांना तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि या वृक्षाला दत्तगुरूंना प्रार्थना करून सांगायचं आहे की उद्या मी तुमच्या झाडाची एक मुळी जी आहे तर ती घ्यायला येणार आहे, मला या मुळीचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने माझ्या जीवनातील अनेक अडचणी या दूर होणार आहेत, मला क्षमा करा की मी तुमच्या झाडाची मुळी ही तोडणार आहे. अशी प्रार्थना करून तुम्हाला गुरुवारच्या दिवशी दिवा आणि हे जल अर्पण करून तुम्हाला घरी यायचं आहे.
शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि औदुंबराच्या वृक्षाच्या म्हणजेच उंबराच्या झाडाची एक बारीक मुळी जी आहे तर ती तुम्हाला कापून आणायची आहे. ही मुळी कापून आणल्यानंतर ना स्वच्छ गंगाजल किंवा पाण्याने तुम्हाला स्वच्छ करायचे आहेत. यानंतर एक छोटासा पाट तुम्हाला घ्यायचा आहे किंवा देवघरामध्ये तुम्हाला एक पिवळे वस्त्र जे असतं ते तुम्हाला अंथरायचं आहे. त्यावर तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते ना, हरभऱ्याची डाळ, ती तुम्हाला टाकायची आहे एक मूठभर आणि त्यावर तुम्हाला हे जे मूळ आहे तर हे ठेवायचं आहे आणि यानंतर त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. मनोभावेने तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहावी, तुमच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, माता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्या उंबराच्या झाडाची जी मुळी आहे तर तिची तुम्हाला पूजासुद्धा करायची आहे. पिवळे फुलंसुद्धा तुम्हाला त्या मुळीला अर्पण करायचे आहे. दररोज तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये या मुळीची पूजा करायची आहे. नेहमी सकाळी उठलं की आंघोळ करायची, आपल्या देवघरातली जेव्हा आपण पूजा करतो त्याच वेळी त्या मुळीची सुद्धा पूजा करायची. दररोज तुम्हाला त्या मुळीला अभिषेक करायची गरज नाही, म्हणजे गंगाजल किंवा पाण्याने तुम्हाला धुवायची गरज नाही. फक्त तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून हळदी कुंकू लावायचं आणि अशी पूजा तुम्हाला करायची आहे. आणि दररोज तुम्हाला तुमच्या घरात सुख शांती लाभावी, लक्ष्मी स्थिर राहावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या मुळीला त्या कापडामध्ये बांधू सुद्धा शकतात. एक पोटली तुम्ही तयार करून देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकतात किंवा तुम्ही तशीच न बांधता ठेवली तरी सुद्धा चालेल. करून पहा, हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय आपल्याला कोणत्याही शुक्रवारी करायचा आहे किंवा गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.